काम करता असू वेगळा आहे हज वेगळा आहे हज वेगळा आहे आम्ही पैसे देतो आम्ही दुप्पट काम करत नाही आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा आहे जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे आम्ही कुणालाही पाच पैसे कुणाला मागत नाही

मी लावायला येतो मला आज दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो हे काम तुमचं नाही जे पीडब्ल्यूडीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर एसी यांची काम आहे ती त्यांना आपण पैसे देतो महिन्याच्या महिन्याला हे मी डॉक्टरांची कामं म्हणणारच नाही हे ज्यांच्याकडनं आपण कॉन्ट्रॅक्ट घेतो त्यांची काम आहे ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेले त्याची काम आहे दरवाजाची हाईट चांगली दिली बरच चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल दुमत नाही त्याबद्दल मी समाधानी पण हे बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत आता ही चादर पण किती खराब चादर आहे आता नवं कोर हिथं आपल्या अंगली दिली दिली टाक असं काय झालं बघा आता माहिती नव्हतं कुणाला हे इथं नाही हे आहे ना हे तिथं घेतलं असतं तर तिथल्या तिथं वायर लांब दिसती ही दिसली नसती छोट्या छोट्या गोष्टी असतात हे जर खासगी हॉस्पिटल असतं त्याच्या सगळ्या दुरुस्त्या त्या लोकांनी केल्या असत्या हाईट पण चांगली दिली बाकीच्या पण गोष्टी चांगल्या केल्या त्याच्यात काय डॉक्टर तुम्हाला तुम्ही खास कोणी माझ्या वेळी पावले नाही मी सांगितलं कोणी बूट आणि चप्पल सांगितलं कोणी स्वतःची बूट आणि चप्पल घालून यायची नाही इथं इथं नाही खरंच तुम्ही पुन्हा काम केलं जरा माहिती घ्या आणि त्याला थोड्या वेळा जर इथं कॉन्ट्रॅक्टर असला तर बोलवा नाही नाही इतर कॉन्ट्रॅक्टर असला बोलवा त्याला हो आणि विशेष केलं होतं हँडओव्हर पण एक सगळेच स्कूल नाही आणि हे काय होत हे नंतर त्याच्या मध्ये दरवाजाचा बोज आहे ना आता सा साधी गणित आहे डॉक्टर शॉवर एरिया तिथे घ्यायचा असतो आणि कमर इकडे घ्यायचा असतो म्हणजे आपण कुठेही गेलो तर नेहमी ही पद्धत असते जरी माणूस कमरला गेला तर तुम्ही पाय दिसते की सगळे कबूल

तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका